महिलेचे सोन्याचे गंठण लंपास करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघा भामट्यांना नागरिकांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. ही घटना शहरातील लाडगाव रोडवर रेम्बो शाळेजवळ सोमवारी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणात दोघा भामट्यांविरोधात वैजापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात शीतल विशाल दांगोडे, वय 26 वर्षे, राहणार रचना कॉलनी, लाडगाव रोड, वैजापूर यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्या सोमवारी दुपारी आपल्या मुलीला रेम्बो शाळेतून घेऊन येत असताना दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास समोरून दुचाकीवरून दोघे इसम आले. त्यातील मागे बसलेल्या व्यक्तीने त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन ओढण्याचा प्रयत्न केला, तेव्हा आरोपीच्या हातात त्यांची ओढणी आली. यानंतर चालकाने गाडी थांबवत फिर्यादी यांच्या गळ्यातील 3 तोळ्याचे गंठण ओढण्याचा प्रयत्न केला. घाबरून फिर्यादी यांनी आरडाओरडा केला, तेव्हा दोघे पळून जात असताना परिसरातील नागरिकांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. यावेळी दोघेही चोरटे दुचाकीसोबत पडले. उपस्थित नागरिकांनी दोघांना पकडले. यावेळी वैजापूर पोलीस ठाण्याचे ज्ञानेश्वर मेठे हे घटनास्थळी आले. त्यांनी पोलीस ठाण्याचे अन्य अंमलदार बोलावत दोघांना ताब्यात घेतले. आरोपींना त्यांची नावे विचारली असता त्यांनी त्यांचे नाव मुनीर युसुफ शेख, वय 29 वर्षे, राहणार दत्तनगर, MIDC road, Shrirampur व किरण राजू शिंदे, वय 24 वर्षे, राहणार कांदा मार्केट, श्रीरामपूर असे असल्याचे सांगितले. या प्रकरणात दोघा भामट्यांविरोधात वैजापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.